ब्रॉडगेज रेल्वेचं जाळं या मराठवाड्यामध्ये निर्माण व्हावं म्हणून अनेक वर्ष अनेकांनी प्रयत्न केले. मधल्या काळामध्ये कुठेतरी mumbai, औरंगाबाद आणि पुढे नांदेडपर्यंतची रेल्वे मधल्या काळामध्ये फार प्रयत्नानंतर ती सुरू झाली. आमची लातूर मिरज एक ऐतिहासिक बार्शी लाईट रेल्वे ज्याला आपण म्हणायचो, ती पण इंग्रजाच्या काळातच झाली. त्याचं नाव होतं बार्शी लाईट रेल्वे. आणि ही छोटी नॅरोगेज, या नॅरोगेजचं रूपांतर ब्रॉडगेजमध्ये व्हावं म्हणून किती वर्ष आपण प्रयत्न करतो. मला आठवतं मी 80 साली आमदार झालो आणि आता 2008, 28 वर्ष म्हणजे आमदार झाल्यापासनं आजच्या तारखेपर्यंत सतत कुठल्या ना कुठल्या मार्गाने तो ब्रॉडगेज झाला पाहिजे म्हणून त्यासाठी जे काही पत्रव्यवहार असतील, बैठका असतील, मंत्र्यांना भेटणं असेल, आता कुठं तो मार्ग पूर्ण झालेला आहे. आणि आता मी लालू प्रसाद यादवची वाट बघतोय, ते येऊन हिरवा झेंडा कधी दाखवतील. 28 वर्ष आमच्या लोकांनी शांततेने वाट बघितली, पण आता 15 दिवसापासून लोक अस्वस्थ आहेत. आणि त्यामध्ये आता केव्हा सुरू होणार का, आम्हाला नवीन आंदोलन सुरू करावं लागेल ट्रेन सुरू व्हायला. या मगाशी एका मित्राला सहज म्हणालो की अरे 28 वर्ष लोक वाट पाहत होते आणि आता एकदम घाई करतायत. उस्मानाबादचे लोक स्टेटमेंट देत आहेत, लातूरचे लोक सुद्धा स्टेटमेंट अजून दिले नाही पण देतील. असं का होतं, इतकी वर्ष वाट पाहिली, आता काय घाई करतायत? तर त्यांनी मला चांगलं उत्तर दिलं, समजावं असं. ते म्हणाले की लोक लग्नापर्यंतच वाट बघतात, लग्नानंतर फार वाट पाहत नाहीत. अशी थोडीशी अवस्था आमच्या रेल्वेची झालेली आहे.